तर चला आता मस्त अशी आवरलेली आहे आणि निघालेली आहे गावी. गावी म्हणजे सासरी. तर चला झाला आपला सफर संपला इकडचा. चला म्हटलं आता निघूया. मग सकाळी सकाळी रेडी झाले. इकडं माझी आई मुलगी चालली म्हणून आईचं इकडं जीव खालीवर होते. बहीण आलेली इकडं भाऊचे टिफिन भरत होती माझा. मग निघालो. मग आमच्या इकडं बघा लेक नांदायला चालली की असं पाय वगैरे धुवून असं हळदी कुंकू लावतात आमच्याकडे. तुमच्याकडे लावतात का सांगा बरं कमेंटमध्ये. साडी ते घालतात पण मी म्हटलं कुठं गाडीमध्ये साडी घालायची नाही का, म्हणून हेच घातलं मी. साडी वगैरे घालत बसायच्या नादात नाही पडत, कारण की नाही का साडी मला होत नाही कम्फर्टेबल वाटत नाही. मग असे माझी भावजानी माझे पाय वगैरे धुतले आणि माझ्या पाया पडल्या. तर घरामध्ये मीच सगळे आहे, तिला मीच पाया पडत होते. तर चला मग निघालो मग गाडीकडे. गाडी बस येणार होती, आमच्या गावात एकच बस असते, मग नंतर तीनलाच बस भेटती. तर मग मॉर्निंगला माझी आई माझी गप्पा मारत मारत आलो बस स्टॉपला. अशी आमच्या गावची साधी भोळी माणसं नाही का, त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारत बसले आणि आमच्या बस स्टॉप दाखवते. चला तर हे बघा कसं पाणी पाणी नुसतं चिक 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 आहे बाबा, काय कधी सुधारणार काय माहिती. तर चला इकडे एवढे सा गाडीची वाट बघत होते, नंतर गाडी नाही भेटत. मग फायनली गाडी आली एक तासाच्या बाद. एवढी गर्दी गाडीमध्ये थांबून थांबून कशी तरी पोचले बाबा, थांबायला सुद्धा जागा नव्हती, काय सांगायचं तुम्हाला, एवढी गर्दी. मग फायनली आले आणि बसले आपले ट्रेनमध्ये. तर रिझर्वेशन होतं माझं ए सीचं. मग इकडं मस्त असं गप्पा वगैरे मारत आम्ही निघालो पुढच्या रस्त्याला. खूप भारी वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. मग बघा गाडीमध्ये एवढे सारी मंडळी. मग नंतर उतरायच्या टायमाला म्हणजे भूक लागल्याच्या टायमाला मला भूक लागायला लागली, तर माझ्या भाऊजाईनी बघा भेंडी आणि जवसची चटणी ना अशी चपाती मस्त टिफिन बांधून दिला. मग एकटीच असल्यामुळं नाही का मस्त एकटीच एन्जॉय केला, मस्त जेवण वगैरे चटणी वगैरे खाल्ली. आणि एकटेच होते, लेकरं असलं ना जराच कोण सोबतीला मग होतं दोघं सोबत खायला मज्जा वाटतं, पण एकटे एकटे पण काय करणार. भूक लागली होती मग खाल्लं मस्त पटापटापटा. आणि मग इकडे लगेच बघा असं भारी वाटत होतं एकटीच एकटीच ट्रेनमध्ये बसून बसून मला लय बोर होतं. थोडा वेळ चांगलं वाटतं स्टार्टिंगला दोन तीन तास, नंतर मग एवढं बोर होतं काय सांगू तुला. लोळे लोळे नाही का. ए सीचं होतं माझं तिकीट. मग समोरच्या सीटवरच्या पण बायकांनी सीटवरती केले. मग सगळेजण आम्ही असं मस्त बसलेलो आणि त्या समोरच्या मॅडम पोलीस होत्या बरं का. मग त्यांच्याशी गप्पा वगैरे केल्या. मग एक रील्स वगैरे बनवली कसं तरी. पुढं लोक असले ना बनवायला नाही होत, तरी पण मी बनवली. तर चला रील्स बनवत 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 पुढचा प्रवास केला मी. मग एवढं बोर व्हायला लागलं, एवढं बोर व्हायला लागलं काय सांगायचं तुम्हाला. सोबत असलं ना गप्पा मारायला होतं. आणि असा अंधार पडला तरी मी पोचले नाही. मग फायनली मग तिकडे एक छोटी मुलं होते. मग आम्ही मागवला वडापाव नाही का, भूक लागायला लागली. नंतर परत मग मागवला मी वडापाव. आणि इकडं बघा पोरं काय टाईमपास करत होते. पोरं पण बोर होत होती तिकडच्या समोरच्या सीटवरच्या. मग त्याच्या मम्मीनं बघा त्यांना कसा नाद लावला. मग फायनली पोचले बाबा कसं तरी स्टेशनला. मग आहो आले होते, दिला आहोकड बोचका आणि मी चालायला लागले महाग महागच. चला पोचले बाबा एकदाचं घरी. आणि घरी आल्या आल्या माझ्या पिल्लूला भेटलं ना, मला एकदम भारी भारी वाटायला लागलं माहिती आहे का. हे बघा, एकटं सोडून राहिलं होतं. मग असं लेकरांना सोडून मी फर्स्ट टाईम गेलेले. पोरं गावाला राहत नाही म्हणून आलीच नव्हती माझ्यासोबत. बघा किती क्यूट आहे माझं.